नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मी हेमंत ओगले, श्रीरामपूर मतदारसंघाचा प्रतिनिधीमधून प्रतिनिधी म्हणून इथे आलेलो आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल यांच्या अभिभाषणावरती चर्चा करण्यासंदर्भात मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांनी सांगितलं की आपलं सरकार हे महान नेते व समाज सुधारक यांच्या आदर्शावरती चालत आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं अरबी समुद्रातलं स्मारक अजूनपर्यंत झालेलं नाही. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं इंदू मिल येथील जे स्मारक बऱ्याच वर्षापासून त्याचं भूमिपूजन माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही अजूनपर्यंत झालेलं नाही. साहेब, स अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा, मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला त्याबद्दल केंद्र सरकारचा धन्यवाद. परंतु अध्यक्ष महोदय, सर्वात वाईट गोष्ट अशी की ज्या ग्रामीण भागामध्ये मराठी शाळांचा पट कमी आहे त्या मराठी शाळा बंद केल्या जात आहेत, त्या संदर्भात पण आपण थोडासा विषय घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पुण्यश्लोकी अहिल्यादेवी होळकर जन्मस्थान आहे. महिला नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी पुण्यश्लोकी अहिल्यादेवी होळकर महिला नवोदय योजना सुरू केली आहे, परंतु माझ्या जिल्ह्यात या बाबतीत काही प्रगती दिसून येत नाहीये. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये अजून एक पुढचा मुद्दा आला आला आहे की युवकांना रोजगाराच्या आपण एक लाख त्रेपन्न हजार जे रिक्त पद आहेत ती भरली जाणार आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, पिरियॉडिक लेबर ऑफ फोर्स सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा दर हा तीन पॉईंट सहा टक्के जो पश्चिम बंगालपेक्षाही कमी आहे. या संदर्भात रोजगारासाठी आपण काय करणार आहात यामध्ये आपण थोडंसं सांगावं. त्यानंतर अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण योजना ही जी आपण सांगितली होती तिला एकवीसशे रुपये आपण देण्याचं कबूल केलं होतं, तर ते कधी कधीपासून देणार आहात? त्याचबरोबर गॅस सिलेंडर तीन ब आपण फ्री देणार आहात, तर ते कधीपासून सरकार देणार आहे याच्या बाबतीतही आम्हाला अवगत करावं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आम्हाला कळलं की आपल्या राज्यामध्ये पूर्ण जलजीवन योजनेमार्फत कोट्यवधींचे नळजोड झालेले आहेत, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये अद्यापर्यंत जलजीवन योजनेची एकही योजना कार्यान्वित झालेली नाही आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे दुधाचा दूध उत्पादन वाढवण्यासाठी टप्पा दोन राबवण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु दूध उत्पादक शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्याचे पाच रुपये लिटर प्रमाणाचे व ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे सात रुपये लिटर प्रमाणाचे अनुदान अद्यापर्यंत मिळालेले नाही, ते तत्काळ मिळण्यात यावे. त्यानंतर अध्यक्ष महोदय, सौर कृषी पंप योजनेअंतर्गत दहा एच पी पर्यंतचे सौर पंप देण्यात येतात, परंतु शेतकऱ्यांची काही वेळा शेतकऱ्यांची जास्त क्षमतेची गरज असते, त्यामुळे सौर कृषी पंपाबरोबरच प्राम पारंपरिक कृषी पंपांनाही परवानगी देण्यात यावी, जी सरकारने सध्याला बंद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट झिरो सुरू केलेली आहे. माझ्या अहिल्यानगर जिल्हा त्याचबरोबर पुणे व नाशिक जिल्ह्यात वनक्षेत्र भरपूर आहे, त्यात बिबट्यांची संख्याही खूप आहे. त्यामुळे बिबट्यांकडून रात्री शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी जातात तेव्हा हल्ला होतो. आजपर्यंत माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दोन हजार सतरा पासून एकशे एक्क्याऐंशी शेतकरी जखमी झालेले आहेत आणि चोवीस शेतकऱ्यांना जीव गमवावा लागलेला आहे. तरी आपल्याला विनंती आहे की शेतकऱ्यांना आमच्या या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के दिवसा लाईट देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, सोयाबीन खरेदीचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. सोयाबीन खरेदी चालू आहे, परंतु आमच्या महाकिसानच्या माध्यमातून जी सोयाबीन यो पीक योजना खरेदी चालू आहे त्याच्यामध्ये काही कंपन्या आहेत, किसान प्रोड्युसर कंपन्या, या सोयाबीन पीक स्वच्छता व हमाली याचं कारण देऊन शेतकऱ्यांकडून क्विंटली नव्वद ते शंभर रुपये जास्त घेतात, त्यांना सूचना देण्यात यावी. त्याचबरोबर शासकीय बाजार समित्यांना सोयाबीन खरेदीची परवानगी देण्यात यावी अध्यक्ष महोदय. त्यानंतर अध्यक्ष महोदय, विनाअनुदित विनाअनुदित विना अनुदानित शाळांना आपण जे अनुदान देतात ते वेळेवरती मिळत नाही. माझ्या मतदारसंघामध्ये टाकळी भान म्हणून एक गाव आहे, तिथे वसतिगृह जे आहे ते अनुदान न मिळा मिळाल्यामुळे मागच्या एक महिन्यापासून बंद आहे, तरी ते देण्यात यावं. त्याचबरोबर आपण एक चांगला निर्णय घेतला आहे की शासनामार्फत एकात्मिक पर्यटन विकास व मंदिर जीर्णो जीर्णोद्धारासाठी विकास आराखड्यांना मान्यता दिली आहे. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज हे कैद केल्यानंतर त्यांना पेडगाव तालुका पेडगाव तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर येथे आणण्यात आले होते. अशा ऐतिहासिक ऐतिहासिक आणि पवित्र स्थळाचा विकास आजपर्यंत करण्यात आलेला नाही, ही अत्यंत शर्मेची व दुर्दैवी बाब आहे. तरी मी आपल्याला विनंती करतो की पेडगाव तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर येथील बहादूरगड या किल्ल्याचा ऐतिहासिक विकास आराखडा मंजूर करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, आपल्याला शेवटची विनंती करतो की आमच्या मतदारसंघामध्ये, माझ्या श्रीरामपूर व राहुरी मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मंजूर केलेला आहे, परंतु काही तांत्रिक कारणामुळे अद्यापर्यंत तो अडकलेला आहे, तरी तो मंजूर मिळ मंजूर करून देण्यासाठी आपण आपल्या स्तरावरती आदेश करण्यात यावे. अध्यक्ष महोदय, आमच्या माझ्या मतदारसंघा आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डीसारखं हे एक पवित्र आणि जागतिक कीर्ती असलेले क्षेत्र आहे, परंतु अहिल्यानगर ते शिर्डी हा ऐंशी किलोमीटरचा जो रस्ता आहे अध्यक्ष महोदय, मागच्या आठ वर्षापासून तो रस्ता बनत आहे, परंतु त्या रस्त्यामध्ये काही प्रगती झाली नाही. अद्यापपर्यंत त्याच्यावरती शेकडो लोकांचे जीव गेलेले आहेत. त्यामुळे तो एक रस्ता होण्यासाठी आपल्या माध्यमातून आदेश हो होण्यात यावे. त्याचबरोबर शेवटचा मुद्दा मांडतो अध्यक्ष महोदय, आपण शासनाने एक नियम असा केलेला आहे की जे जिल्हे क्षेत्रफळाने खूप मोठे आहेत त्यांना प्रशासकीय दृष्ट्या चांगला काम करण्यासाठी त्या जिल्ह्यांचं विभाजन व्हावं. मी माझ्या मतदारसंघामधून श्रीरामपूर या मतदारसंघातून मी येतो. श्रीरामपूर व अहिल्यानगर हे दोन वेगवेगळे जिल्हे झाले तर प्रशासकीय दृष्ट्या श्रीरामपूर जिल्हा हा जर झाला तर येणाऱ्या काळामध्ये चांगल्या संधी तिथल्या लोकांना उपलब्ध होतील. माझ्या मतदारसंघामध्ये एक मोठी एम I D C आहे, परंतु त्या एम I D सीमध्ये आज दोनशे तीस केवीचं सबस्टेशन मंजूर झालेलं आहे त्याचं, परंतु अजूनपर्यंत त्याचं काम बिलकुल चालू झालेलं नाही. जर ते चालू झालं तर आमच्या मतदारसंघामध्ये लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. आणि अध्यक्ष महोदय, परत एकदा जाताना आपल्याला विनंती करतो की श्रीरामपूर हा नवीन जिल्हा होण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करावे. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.